मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, सर्व पेन्शन धारकांसाठी मोठी खुशखबर, पेन्शन वाढणार अशी मोठी बातमी पुढे येत आहे. त्याबद्दलची सविस्तर अपडेट जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर मित्रांनो, 18 लाख राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी आली आहे. ज्या मागणीची, ज्या निर्णयाची प्रतीक्षा राज्य कर्मचारी मागील 17 वर्षापासून करत होते, त्या संदर्भात नवीन GR आलेला आहे. संपूर्ण आदेश काय आहे, तो मोठा निर्णय काय आहे, हे आपण पाहूया. मागील 17 वर्षापासून किंवा 1 नोव्हेंबर 2005 पासून दाखल झालेल्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना रद्द करून त्यांना नवीन पेन्शन योजना लागू केलेली आहे. अशी ही नवीन पेन्शन योजना लागू झालेले कर्मचारी मागील 17 वर्षापासून जुनी पेन्शन योजना लागू होण्याची प्रतीक्षा करत होते. अखेरीस त्यांच्या प्रयत्नांचे चीज झालेले आहे. राज्य शासनाने कुटुंब निवृत्ती वेतन योजना लागू करण्याचा निर्णय यांच्यासाठी घेतलेला आहे. ती कशा पद्धतीने लागू होणार आहे ते आपण पहा. जर एखाद्या कर्मचाऱ्यांच्या सेवा कालावधीत मृत्यू झाला तर त्याच्या कुटुंबियांना जुनी पेन्शन योजना लागू असणार आहे. सोबतच त्यांच्या कुटुंबियांना मृत्यू उपदान सुद्धा दिली जाणार आहे. एखाद्या नवीन नवीन पेन्शन योजनाधारक कर्मचाऱ्याला अपंगत्व आले असेल तर त्यालाही रुग्णता निवृत्ती दिली जाणार आहे. कर्मचाऱ्यांची होणार तब्बल एवढ्या टक्क्यांनी पगारवाढ. मित्रांनो, जर एखादा कर्मचारी सेवानिवृत्त झाला तर त्याला सुद्धा आता ग्रॅच्युइटी मिळणार आहे. या शासन आदेशानुसार ज्या कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाला असेल त्याला कुटुंब निवृत्ती वेतन योजना आणि मृत्यू उपदान, कर्मचाऱ्याला जर अपंगत्व आलं तर रुग्णता सेवानिवृत्ती उपदान, तसेच एखादा कर्मचारी सेवानिवृत्ती झाला तर त्याला सेवा उपदान दिली जाणार आहे. फक्त जे कर्मचारी 1 नोव्हेंबर 2005 रोजी सेवेत दाखल झालेले असतील त्यांना काही विकल्प भरून द्यावे लागणार आहेत. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.